गेल्या रविवारीच मी बैठक घेऊन सांगितलं होतं की 8 दिवसाच्या आत निर्देश द्यावेत, आराखडा सादर करावा. त्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे. मला वाटतं आता लवकरच आराखडा जो प्रस्ताव आहे तो शासनाला सादर होईल. आम्ही कोणत्या चिन्हावर लढणार, का लढणार? महायुतीमध्ये अतिशय चांगलं चाललेलं पाहून त्यांना सहन होईना आहे. त्यांना आमच्या घरात काय चाललंय हे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच्या घरात काय चाललंय, सुस्थितीत कसं होईल हे पाहिलं तर जरा बरं होईल.
सध्या कर्जत MIDC रद्द केल्याचा आरोप रोहित पवार करताय, नेमकं काय रद्द झाली का, काय आलं नेमकं?
मला वाटतं की कर्जत MIDCचा जो प्रस्ताव दिला होता तो सदोष होता. तिथे गावकऱ्यांनी विरोध केला, ठराव करून विरोध केला. वादांतित मुद्दे जी जमीन होती ती नीरव मोदी जो भोगडा देशाला फसून गेला त्याची जमीन त्याच्यामध्ये समाविष्ट केली होती. त्याचबरोबर फॉरेस्टची अडचण होती, इको सेन्सिटिव्ह झोनची अडचण होती आणि ती जमीन समतल नव्हती. अशा पद्धतीने जो प्राप्त प्रस्ताव उद्योग विभागाला होता तो खारिज केला. नव्याने प्रस्ताव सादर करण्याचे निर्देश दिलेले आहेत 8 दिवसात. आजच टीम ही कर्जत तालुक्यामध्ये गेली. जवळपास 6 स्पॉट त्यांनी आज व्हेरीफाय केलेत. याच्या व्यतिरिक्त देखील स्पॉट असू शकतात. गेल्या रविवारीच मी बैठक घेऊन सांगितलं होतं की 8 दिवसाच्या आत निर्देश द्यावेत, आराखडा सादर करावा. त्या पद्धतीनं त्यांनी नियोजन केलेलं आहे. मला वाटतं आता लवकरच आराखडा जो प्रस्ताव आहे तो शासनाला सादर होईल.
येणाऱ्या लोकसभा ह्या BJPच्या चिन्हावर लढाव्यात असं रोहित पवार आणि राऊत बोलले होते, असं काही घडलेलं आहे का? आणि खरं ते भाजपाचे जे राष्ट्रवादीचे आमदार जे आहेत आणि शिवसेने काही गट आमदार आहेत ते BJP चिन्ह लढणार आहेत का?
मला वाटतं संजय राऊत, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार त्यांचा त्यांचा पक्ष मोठा करण्याचं काम त्यांनी करावं. आम्ही कोणत्या चिन्हावर लढणार, का लढणार? महायुतीमध्ये अतिशय चांगलं चाललेलं पाहून त्यांना सहन होईना आहे आणि म्हणून असे बिनबुडाचे आरोप करायचा त्यांनी हा नाट घातलेला आहे. परंतु त्यांना आमच्या घरात काय चाललंय हे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःच्या घरात काय चाललंय, सुस्थितीत कसं होईल हे पाहिलं तर जरा बरं होईल.